नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे वांग बटाटा रस्सा. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी दोन हिरवी वांगी घेतलेली आहेत आणि त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याच्यासुद्धा फोडी करून घेतलेल्या आहेत. एक टॉमॅटो लागणार आहे, याच्यासुद्धा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण टॉमॅटो आणि खोबरं हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर एक टॉमॅटो घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा वाटी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. मसाल्यांमध्ये इथे मी एक चमचा पंचफोरम घेतलेला आहे आणि एक पेर आलं आणि तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद लागणार आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला लागेल, अर्धा चमचा हिंग लागणार आहे, तसेच चवीनुसार मीठ लागेल आणि गूळ लागेल. आणि ही भाजी बनवण्याकरता मी दोन टेबलस्पून तेल घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं आणि लसणीच्या पाकळ्या घालूया, टॉमॅटो घालायचा आहे आणि आता याच्यामध्येच हे बाकी सगळे मसाले घालूयात आपण. तर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला. हे सगळं आता मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. तेल तापलेलं होतं, त्याच्यामध्ये मी हे पंचफोरम घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालत आहे आणि एखाद दोन मिनटं कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याला आता हे बघा थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये वांगी आणि बटाटे घालूयात आणि हे साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
आता हे झाकण लावून दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊया. हे बघा, वांग आणि बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये हे वाटणाचं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गूळ घालायचा आहे. चवीनुसार मीठ आणि गूळ घालत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एक याला छान मोठी वाफ आणून द्यायची आहे. वांग बटाटा रस्स्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असा हा वांग बटाटा रस्सा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून हे सर्व करूयात. मस्त गरमागरम वांग बटाटा रस्सा तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.